नमस्कार मंडळी, वैशाली चव्हाण चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी PRAWNS BIRYANI दाखवते तुम्हाला कशी बनवायची ती. बघा साहित्य बघा, हे पाणी उकळाय ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी टाकणार तेजपत्ता, हे कर्णफूल, हे बारीक इलायची एक, ह्या मोठ्या इलायच्या, हे लवंग, काळी मिरी, हे पाण्यामध्ये टाकायचं. पाणी उकळून घ्यायचं. अर्धा तास तांदूळ आधी भिजवलेत मी, बासमती तांदूळ आहेत. हे बघा, आता याचं पाणी काढून टाकणार. असं थोडं टाकायचं तेल. आता हे शिजू द्यायचं मस्तपैकी. आता हे तुम्हाला साहित्य दाखवते काय काय घेतलंय मी ते. हे बघा, हे प्रॉन्स आहेत, हे चारशे ग्राम प्रॉन्स आहेत. अर्धा किलो तांदूळ घेतले. हे बघा, हे टोमॅटो घेतले, प्रॉन्सच्या डबल टोमॅटो घ्यायचे, कांदा पण तेवढाच घ्यायचा. हा पुदिना घेतलाय, ही कोथिंबीर, ही मिरची कापून मिरच्या घेतल्या ते, हे बघा कापून, आणि हे लसूण, अद्रक. हे प्रॉन्सला ना दीड लिंबू लावले, एक आणि अर्ध लिंबू लावले, हळद, मीठ, आलं लसूण पेस्ट हे लावले, आणि ही बिर्याणी मसाला एकच चमचा टाकणार. आणि हे लाल तिखट आहे, तिखट नसतं हे, फक्त लाल कलरवालं असतं, हे दोन चमचे टाकणार आहे. हे बघा, हे फ्रीझरमध्ये ठेवलं होतं थोड्या वेळासाठी, अर्धा तास ठेवलं होतं. कशासाठी? तर भातामध्ये ह्याची साल टाकायची खिसून, छान टेस्ट येते. थोडीशी टाकायची. बघा बघा, लेमन राईससारखा राईस होतो हा, आणि त्याच्यामध्ये कोलंबी, छान टेस्ट येते.
लिंबू धुतलं आणि फ्रीझरमध्ये ठेवलेला धुवून. मग आता खिसायला छान आलं ना हे. आता हे परत वापरू शकते. हे बघा, दहाच मिनटात तांदूळ शिजला भिजवल्यामुळं. एवढा शिजवायचा आहे, जास्त शिजवायचा नाही. हे बघा, ऐंशी टक्के शिजवायचा आणि हा काढायचा आता चाळणीमध्ये. आणि ह्याच्यामध्ये वरून गार पाणी घालायचं आहे. अजून कुक होऊ नये म्हणून थंड पाणी घालायचं. हे पेज आहे, पिऊ शकतात कोणी पण. छान तांदूळ धुतले होते तीन वेळा, मग ते शिजवले. गरम मसाला आहे, कोणाला पाहिजे तर पिऊ शकता. आता हा टोप मी धुतला, ह्याच्यामध्ये तेल घालायचं. सर्वात आधी गरम झाला की तेल घालायचं. हे बघा, मस्तपैकी टोप टाक तापलाय. आता त्याच्यामध्ये तेल घालायचं, बऱ्यापैकी घालायचं, कंजूशी नाही करायची. कांदा भाजायचा आहे, टोमॅटो भाजायचा आहे, सगळे हे मसाले दाखवलेले भाजायचे. मस्त तापलं तेल. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार पहिल्यांदा, पहिला लसूण घातला ना, लसणाचा स्वाद येतो मस्तपैकी. मग पहिला लसूण घालायचा, मग कांदा घालायचा. कुठल्याही भाजीला पहिला लसूण घालायचा, म्हणजे लसणाचा स्वाद मस्त येतो, तेलात उतरतो. थोडासा भाजला की कांदा घालायचा. असं त्याच्यामध्ये आता कांदा थोडासा चांगला शिजावा म्हणून मीठ घालायचं चवीनुसार. भातात मीठ घातलंय, कोलंबी टोमॅटो हे शिजायपुरतंच घालायचं. त्याच्यामध्ये टाकायची मिरची, ही कमी तिखट मिरची आहे, तिखट नाही आहे मिरची. जर मीठ टाकलं की चांगला भाजणार, कलर येणार कांद्याला मस्तपैकी. आणि व्हेजवाल्यांना पण काय करायचं माहिती आहे, हा मसाला भाजला ना की हा मसाला थोडा बाजूला काढायचा, भात याच्यातला ठेवायचा थोडासा बाजूला, कोलंबी घालायच्या अगोदर, आणि त्याच्यामध्ये बटाटे फ्राय करून घालायचे. ते आलू <clears throat> pulao होतो.
मस्तपैकी आलू पुलाव आमच्याकडे आहे, व्हेजवाला एक जण आहे, म्हणून त्याच्यासाठी मी तो भात मसाला व्हायचा आणि भात बाजूला काढणार. हे बघा, ओले कांदे आहेत ना, म्हणून वेळ लागला जरा भाजायला. आता ह्याच्यामध्ये कसं भाजलाय बघा, मस्तपैकी शिजलाय छान. आता ह्याच्यात टाकायचे टोमॅटो. टोमॅटो झाकून ठेवायचं, टाकलं की थोडा वेळ हलवायचं आणि झाकून ठेवायचं, म्हणजे चांगले गीर होतात टोमॅटो. फास्ट गॅसवरती भाजायचे त्यांना असे. त्याच्याबरोबरच हा आपला कमी तिखटवाला लाल पावडर आहे ना, ती टाकायची दोन चमचा अंदाजे मी टाकते, तुम्हाला सांगते, दोन चमचे पावडर असं. आणि हा बिर्याणी मसाला एक चमचा, नाही टाकला तरी चालतो, भातामध्ये आपण गरम मसाला टाकलाच आहे, पण चव यावी म्हणून एक चमचा बिर्याणी मसाला, बस एवढंच टाकायचं. चांगलं भाजायचं असं, हलवायचं. बघा कलर कसा आलाय, दिसतोय लाल मस्त कलर आलाय ना. हे बघा तरी कशी दिसते, अशी तरी आली पाहिजे. ह्याच्यात थोडासा पुदिना आत्ताच टाकायचा, थोडासा वास मस्त यायला लागला बघा. थोडासा टाकलाय पुदिना मी मसाल्यामध्ये. आता हे थोडा वेळ आहे ना झाकून ठेवायचं गॅस. आता इथं होल आहे तर होलवरती चमच ठेवते मी असं, आणि स्लो करायचा गॅस. हे बघा मस्त टोमॅटो गळला ना मस्तपैकी. आता ह्याच्यातला थोडा मसाला काढून ठेवणार मी व्हेजवाल्याला. एवढा बस झाला. एक जण आहे, एक जणाला व्हेजवाल्याला मसाला हा. आणि ह्याच्यातच भात टाकणार. हे बघ असं भात आणि बटाटे फ्राय करायचे आणि त्याच्यामध्ये हे टाकायचे. झालं का नाही जुगाड व्हेजवाल्यांचा नॉनव्हेजवाल्यांचा, बरोबर ना. हे बघा आता हे चांगलं शिजले. आता ह्याच्यामध्ये कोलंबी टाकायची. कोलंबी लय शिजवायची नाही, दहा मिनटं फक्त हलवायची. हे कोलंबी मीठ वगैरे टाकलेलं आहे व्यवस्थित मसाल्याला, ह्याला फास्ट गॅसवरती टाकायची.
असे टाकायचे मस्तपैकी. आता ह्याच्यामध्ये भात टाकायचं आहे बघा. पाच मिनटं घेतली वाफवून मी. आता ह्याच्यामध्ये हा भात टाकणार. लेहरवाली बनवायची असेल ना तरी छान होते लेहरवाली पण. ह्याच्यामध्ये थोडीशी कोलंबी थोडी साईडला काढायची, लेहर टाकायचा. कांदा जरा फ्राय करायला लागतो तुम्हाला उभा कापून. उभा कापून कांदा फ्राय केला ना तेलातून, मग त्याचा एक लेहर लावता येतो. मी आता लेहरवाली नाही बनवते, आता जेवायची वेळ झाली आमची म्हणून. हे बघा असं बस, जास्त हलवायचं नाही, नाहीतर हा तांदूळ मोडला जातो. असा वाफेवरती शिजते कोलंबी. कोलंबीला लय वेळ शिजवायची नाही, नाहीतर रबरसारखी होते कोलंबी. PRAWNS BIRYANI बघा कसा कलर आला. आता ह्याच्यामध्ये अजून ना मी कमी गॅस करून थोडा पुदिना टाकणार असा, आणि थोडी कोथिंबीर टाकणार अशी. बस एवढंच टाकणार आहे. थोडंसं असं सफेद पांढरं होतं ना असं बघा. आता ह्याला दम देणार आहे. आता त्याला पाणी वगैरे आहे, थोडासा तूप टाकणार. हे बघा, थोडंसं एक चमचा तूप खाली लागू नये म्हणून ना, बस एवढाच, बस एवढं एक चमचा तूप टाकलं. आता ह्याला मी झाकून ठेवणार प्रॉपर चमचने. आता हे दहा मिनटं ठेवणार. झाली आपली बिर्याणी मस्तपैकी बघा करून. आणि हे व्हेजवाल्यांसाठी, खाली मसाला आहे, वर भात आहे. आता बटाटा एक फ्राय करणार आणि त्याच्यामध्ये हे टाकून देणार. व्हेज पण झालं. कशी आहे आयडिया? माझे चॅनल बघितल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. मस्त खा, मस्त रहा. बाय. हे बघा व्हेजवाल्यांसाठी आलू फ्राय केला, थोडंसं तेल टाकून तेल ओतून काढलं, थोडंसं सगळं त्याच्यातलं तेल काढलं. हे बघा आहे का तेल. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकलं थोडंसं. आणि आता टाकायचं काय, ते आपण मगाशी ठेवलं होतं ना भात आणि मसाला असा बघा. व्हेज नॉनव्हेज सातमध्ये जेवण झाले तयार.
नॉनव्हेजवाले पण ह्याच्यात हात मारणार, बघू कसं लागतंय म्हणून. पण व्हेजवाला हात मारणार नाही नॉनव्हेजला, असं आहे बघा. मस्त टेस्टी झालं. बटाट्याला मीठ टाकलेलं आहे. आता टाकायचं ह्याच्यावरती कोथिंबीर अशी, आणि ते पुदिना थोडासा ठेवलेला असं. झालं ना व्हेजवाल्यांचं. गॅस स्लो केला आहे. चला मग माझ्याकडे या व्हेजवाले नॉनव्हेजवाले कोणीही आला तरी काही काही फरक पडत नाही, पण झटकी फट जेवण मिळणार तुम्हाला. व्हेजवाले नॉनव्हेजवाले लवकर या.